शासकीय जागेत अतिक्रमण केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक सरपंचाचं आणि तीन ग्रामपंचायत सदस्यांचं पद रद्द केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थ ग्रामपंचायतीच्या सरपंच आम्रपाली मलिक वाघमारे यांचं सरपंचपद रद्द झालं आहे. पदाचा गैरवापर केल्याचा ठपका त्यांच्यावर होता. हिरालाल राजू गायकवाड यांनी आम्रपाली वाघमारे यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार दिली होती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी ग्रामपंचायतीचे सदस्य युन्नुस ख्वाजाभाई शेख यांचं सदस्यपद रद्द झालं आहे. त्यांच्यावरही पदाचा गैरवापर केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी अशोक सूर्यभान करपे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार दिली होती. बार्शी तालुक्यातील अलीपूर ग्रामपंचायतीच्या सदस्या सविता दत्तात्रय बंडलकर यांचंही पद रद्द झालं आहे. शासकीय जागेत अतिक्रमण केल्याचा ठपका त्यांच्यावर असून या प्रकरणी बाप्पा राजाराम माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार दिली होती. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी ग्रामपंचायतीच्या सदस्या आशमा इब्राहिम जमादार यांचंही पद रद्द झालं असून जात पडताळणी प्रमाणपत्र मुदतीत सादर न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी अक्कलकोटच्या तहसीलदारांनी तक्रार दिली होती.